नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या शरीरातलं अत्यंत महत्त्वाचं ऊर्जा केंद्र मणिपूर चक्र हे जर बिघडलं तर काय होतं, हे गेले दोन एपिसोड्स आपण बघतो आहोत. त्याच्या प्रतीकाचा अर्थही आपण बघितला की त्या तो काय त्यात डिनोट करतो, काय सूचन करतो त्या प्रतीकातनं, हेही आपण बघितलं. पण आता हे जर बिघडलेलं मणिपूर चक्र मूळ पदावर आणायचं असेल, सक्रिय करायचं असेल तर काय करायचं, ते उपाय आज आपण आपल्या एपिसोड्समधनं बघणार आहोत. त्यातला जो पहिला उपाय आहे तो अर्थातच ॲफर्मेशन्स. प्रत्येकच चक्राला मी ॲफर्मेशन्स घेते तशी याही चक्रासाठी काही ॲफर्मेशन्स आहेत. ॲफर्मेशन्स तयार करणं अगदी सोपं आहे. जे जे बिघडलेलं आहे आणि जे जे मूळ पदावर आहे, यायला हवं असं आपल्याला वाटतं, ती ॲफर्मेशन्स ती आपणही तयार करू शकतो. मी सांगते तीच घेण्याची काही गरज नाही, कारण माझा स्वभाव समजा चिडचिडा नाही आहे तर मी चिडचिडा स्वभाव नाही असं ॲफर्मेशन करून उपयोग नाही. पण माझ्या स्वभावात जो काही दोष असेल, जो मला जायला हवा असेल, ते ॲफर्मेशन मी केलं पाहिजे आणि मी रोज म्हटलं पाहिजे, तर त्याचा फायदा होईल. ॲफर्मेशन म्हणजे पॉझिटिव्ह सूचना आपल्या मनाला, कारण आपल्या मनात आपण काहीही जे जो विचार येतो तो आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सिक्स टाइम्स सहा पट जास्त स्ट्रॉंग होऊन रुजतो. त्याच्यामुळे म्हणून नकारात्मक बोलायचं नसतं, कारण मी मला हे जमत नाही असं म्हटलं तर ते मला आयुष्यात जमणार नाही. त्यामुळे मनाला पॉझिटिव्ह सूचना द्यायच्या, त्याचाच अर्थ ही ॲफर्मेशन्स. तर आता या चक्राचा दोष काय काय आपण बघितले की पोट बिघडतं, अमकं होतं, मानसिक रिश दिशा नाही, ॲम्बिशन नाही, स्वतःची कीव करायची पद्धत स्वभाव होतो, चिडचिडेपण येतं, संशयी स्वभाव येतो वगैरे वगैरे. मग आता ह्याची ॲफर्मेशन्स बरोबर ह्याच्या उलट असणार की माझा स्वभाव शांत आहे, मी कायम आनंदी असतो, मी स्वतःची कधीही कीव करत नाही, मी अतिशय महत्त्वाकांक्षी आहे, मी जे काम हातात घेईन ते यशस्वीपणे तडीला नेईन याचा मला आत्मविश्वास आहे, मी नवनवीन कल्पनांचं नेहमीच स्वागत करतो, माझं पचन अतिशय चांगलं आहे, मला पचनाची कोणतीही समस्या नाही, माझ्या अंगात उष्णतेचा विकार नाही. कारण हे सूर्यचक्र आहे ना, अग्नीचं तत्व आहे याचं, त्यामुळे अंगात उष्णता क्रिएट होणं हा याचा एक भाग आहे. त्याच्यामुळे माझ्या अंगात उष्णता नाही, माझं मन आणि शरीर दोन्ही शांत आणि थंड असतं. अशा स्वरूपाची याची ॲफर्मेशन्स तुम्हीही तयार करू शकता, जी तुमच्यासाठी आवश्यक असतील. त्याची एक लाईन मी तुम्हाला आता दाखवून दिली की कशा स्वरूपाची ती असायला हवीत.
ही अशी ॲफर्मेशन्स जशी आहेत याच्यासाठी उपयोगी, तसंच इतर चॅनल्स इतर चक्रांप्रमाणेच याच्यासाठीही काही हस्तमुद्रा अत्यंत उपयोगाच्या आहेत. मी जेव्हा हस्तमुद्रा अत्यंत सविस्तरपणे घेतल्या तेव्हा तेव्हा त्या त्या चक्राच्या वेळेला मी असं म्हटलं होतं की ही मुद्रा म्हणजे मग मणिपूर चक्र यांनी ॲक्टिवेट होतं किंवा अमकं होतं असं वगैरे. ज्या ज्या चक्राबद्दलची ती मुद्रा असेल त्या त्याविषयी मी तेव्हाही सविस्तर सांगितलं होतं. त्या कोणत्या मुद्रा आहेत या चक्रासाठीच्या? तर सूर्यमुद्रा, कारण हे अग्नीचं तत्व आहे, त्यामुळे सूर्यमुद्रा. त्याच्यानंतर पूषण मुद्रा, कारण पोटाचं काम आहे आपल्याला पोषण करणं. रुद्र मुद्रा, श मातंगी मुद्रा, लिंग मुद्रा, या सगळ्या ज्या मुद्रा आहेत या आपल्या ह्याच्यासाठी. आणि समान मुद्रा, कारण समान वायू याचा गती देणारा वायू आहे, त्यामुळे समान मुद्रा. या ज्या काही पाच सहा मुद्रा यांच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, म्हणजे तुम्हाला त्या सविस्तरपणे तिथे कळतील की त्या मुद्रा कशा करायच्यात आणि त्यांचे फायदे काय काय आहेत ते. त्यामुळे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स देईन, त्याची काळजी करू नका. तर ह्या मुद्रा जे रेग्युलर करतायत त्यांना त्याचे फायदे जाणवायला लागलेले आहेत, जे करत नाहीत किंवा ज्यांना नव्याने कळतंय त्यांनी ते करायला लागा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. याच्यासाठीचा हे ॲक्टिवेट करायचा दुसरा उपाय म्हणजे आसनं. त्यातलं सूर्यनमस्कार अर्थातच पहिलं, त्याच्यानंतर भुजंगासन. ज्यांनी ज्यांनी इथे ताण पडेल मणिपूर चक्राच्या जागी ती ती सगळी आसनं याच्यासाठी चांगली आहेत. मग सुप्त कपोतासन आलं, अर्धमत्स्येंद्रासन आलं, सेतुबंधासन आलं, भुजंगासन आलं. ही अशी सगळी आसनं जी आहेत जी इथे त्या मणिपूर चक्राच्या जागेवर ताण देतात ती आपल्याला ह्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त आसनं आहेत. त्यामुळे ती करायला हरकत नाही. त्यांचीही काहींची नावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती कुठेही तुम्ही शिकलेले असाल किंवा यूट्यूबवर बघूनही तुम्ही ते करू शकता. त्यामुळे तो तिस दुसरा उपाय आहे. तिसरा उपाय कपालभाती आणि भस्त्रिका हे प्राणायाम याच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. कपालभाती आणि भस्त्रिका दोन्ही करतो तेव्हा आपण ह्या डायफ्रॅमवर जोर देतो किंवा इथे ह्या पोटाच्या जिथे मणिपूर चक्राची जागा आहे तिथे ताण पडतो आणि त्यामुळे ते चक्र ॲक्टिवेट व्हायला मदत होते. त्यामुळे कपालभाती आणि भस्त्रिका प्राणायाम जरी रोज केला तरी त्याचा याला फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा उपाय म्हणजे बीजमंत्रावरचं ध्यान. याचा बीजमंत्र आहे रम, हे गेल्या एपिसोडमध्येच आपण बघितलेलं आहे. हे कसं करायचं याची कृती थोडीशी वेगळी आहे की तुम्ही शांत बसा, श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करा, श्वास हळूहळू शांत होऊ दे. तो शांत झाला, मन श्वासावर एकाग्र झालं की कपालभाती किंवा भस्त्रिका प्राणायाम करा. दोन्ही केले तरी चालतील. त्यांनी मणिपूर चक्र उद्दीपित व्हायला मदत होते.
ते झाल्यानंतर मग तुम्ही मी ज्या मुद्रा सांगितल्या, रुद्रमुद्रा असेल, समान मुद्रा असेल, यातली कुठचीही मुद्रा लावा आणि मग शांतपणे श्वासावरच लक्ष केंद्रित ठेवा. त्या मुद्रा लावून तुम्हाला एक अशी कल्पना करा की पिवळ्या रंगाचं काळ्या किंवा निळ्या पाकळ्या असलेलं एक कमळ गरगर गरगर त्या ठिकाणी फिरतंय आणि त्या पाकळ्यांची जी फडफड आहे त्यातून जो आवाज क्रिएट होतोय, नाद क्रिएट होतोय, तो आहे रम. आणि त्या नादात तुमचा रम मिसळून तुम्ही किमान एकशे आठ वेळा त्या बीजमंत्राचा जप करा. फार वेळ लागत नाही, कारण एकाक्षरी मंत्र आहे, पण त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. स्तोत्र मंत्रांचा तर फायदा होतोच, कारण संस्कृत अक्षर आहेत त्या सगळ्या पाकळ्यांवर, त्याच्यामुळे तुम्हाला येत येत असलेली स्तोत्रही म्हणायला हरकत नाही. येत नसतील तर किमान या बीजमंत्रावर तरी तुम्ही ध्यान करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता आजची टीप, अनेकदा चेहऱ्यावर गोवर कांजिण्या, उन्हाळ्याचा सीझन सुरू झालाय, त्या होतात किंवा इतरही मुरमं आणि याच्यामुळे डाग येतात चेहऱ्यावर. तर तसे जर डाग आले तर ते घालवण्यासाठी जायफळ पाण्यात उगाळायचं आणि तो लेप त्या डागापुरताच लावायचा, कारण जायफळ पण उष्ण आहे, त्यामुळे ते डाग जेवढा आहे तेवढ्याच पुरता तो एक थेंब तिथे लावायचा, तर त्यांनी ते डाग जायला मदत होते. माझ्या मुलाला कांजिण्या झाल्या होत्या, त्याचे सगळे डाग मी ह्या जायफळाच्या उपायाने घालवले. त्याच्यामुळे करून बघा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. जायफळ प्रत्येकाच्याच घरी असतं. तेव्हा आता इथेच थांबते. मणिपूर चक्र आज झालं. पुढच्या आठवड्यात आपण पुढचं चक्र घेऊन, अनाहत चक्र, माझं अत्यंत लाडकं असलेलं चक्र घेऊन पुढच्या आठवड्यात शनिवारी आपण भेटूया. त्याआधी गुरुवारी चुकवू नये असं काही हे घेऊन आपण सकाळी साडेसातला भेटणार आहोत. तूर्त इथेच थांबते. ही अशी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर घरपोच हवी असेल तर तुम्ही कृपया हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे माझा एपिसोड आला की तुम्हाला कळेल. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.